Banana house tissue culture केळी रोपांची ही बाग आहे. शेतकरी आहेत मारुती रामा शेंडगे, गाव आहे राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथली ही बाग आहे. अं, मारुतीराव, पूर्ण रोपांची संख्या किती आपली इथं आणि अंतर किती ठेवलंय आपण?
एक हजार पंचेचाळीस. सहा बाय पाच.
आज किती महिने पूर्ण होत?
सात महिने पूर्ण होते.
सात महिने. आणि तुम्हीच हाताने फाण्या मोजा आता. ही धरा, एक, दोन, हम्म, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, दहा, अकरा, तेरा.
तेरांनी इथं सुरुवात झालेली आहे. अं, आता कुठंतरी सुरुवात झाली. किती घड पडले असतील बाहेर?
आता एक दहा एक गड पडले असतील.
बरोबर, सुरुवात नुकतीच झाली, पण इथून पुढं तेराच्या पुढची रेंज ही कंटिन्यू राहील. कुठं तरी झाड जिथं वाढ कमी आहे तिथंच थोडंसं एक आठ दहा फाण्या दिसतील, नाहीतर सुरुवात जी आहे एकदम जबरदस्त झालेली आहे. आणि याच बागेचं पूर्ण शूटिंग येणाऱ्या एक तीन साडेतीन महिन्यानंतर ज्यावेळेस माल पूर्ण रेडी होईल त्यावेळेस तुम्हाला एक मोठी स्टोरी त्यांची बघायला मिळेल युट्यूबवरती. राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.